हॅलो, नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळे, मजेत ना? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे हेच आहे काय, आज बारावीचा रिझल्ट झाला. तर बारावीचा रिझल्ट झाला, तर रिझल्ट पाहून फार भारी वाटला. तर मित्रांनो, जी पोश्या चांगले टक्क्यांनी, चांगले मार्काने, म्हणजे बाकीची कोणी काठावर पण पास झाली ना, त्याला माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा. कारण की तुम्ही मेहनत करून बाबा पास झालीस, फार मेहनत केली आणि मस्तपैकी पास झाली. आणि जी आता समजा कोणी नापास झाले हमी, तर टेन्शन घ्यायचा नाही, सांगला तसा परत पुढच्या वर्षी परत ॲडमिशन घ्यायचा, परत बसायचा, परत परीक्षा द्यायची आणि काय ज्या होईल ते आपले पाहायचा, पण टेन्शन नाही घ्यायचा. कारण कसं आहे, प्रत्येकावर वेळ वेगळी राहते, परिस्थिती वेगळी राहते, सगळ्या काय गोष्टी त्या दुसऱ्यांच्या आपल्याला माहीत नाही राहत, त्याच्यामुळे काय दुसऱ्यांना दोष देऊन फायदा नाही. एखादा व्यक्ती म्हणजे एखादा मुलगा मुलगी नापास झाली झाली तर मग आपण त्याला दोष देतो, काय तुम्ही असाच करायला पाहिजे, तुम्ही तसाच करायला पाहिजे, पण त्याच्यावर काय परिस्थिती, ते वेळे परीक्षेच्या वेळेस काय परिस्थिती होती, काय नाही, तर ते आपल्याला माहीत नाही राहत. त्याच्यामुळे आपले काय दोष द्यायचं काम करतो. पण मित्रांनो, दोष द्यायचा नाही. जास्ती करून मुलांना, आताचे पोरांना प्रेरणा द्या, प्रोत्साहन द्या का बाबा थोडंसं टक्के पडलं तरी वा गुड, मस्तपैकी पास झालास ना. नाही तर तुम्हाला माहीत आहे सध्याची पिढी, दारा लावली कडी, काय मग मोबाईलवर बसून एकलाच हसतो गडी, अशी गोट होते. <laughs> तर त्याच्यामुळं काय आता सांगला तसा जरा पिढी एकदम आपली एकदम सुसाट आहे, हायफाय आहे ना, त्याच्यामुळं मग कसा कोणाच्या डोक्यावर परिणाम पण होतो. घरची मग मंडळी आपले आईवडील मग भांडत्यान पोसेनलं, अरे काय तुला हुडूचं टक्के पडलं, हे यांचे पोसेला तो त्यांचेला पोशा पाय, ते त्यांचे पोरगी पाय, त्याने होडं बहु टक्के पाडलं, अभ्यास बिभ्यास नाही कर तर पोरगी ढबू होता ना, तर पोशा ढबू होता तर होडं टक्के पडलं, तू तर अखा दिसन अखा रात अभ्यास करस तर कडूसं टक्के पडलं, असा राहतं. आणि मग त्याच्यामुळं मग पोशीनला मग डोक्याला टेन्शन येतं. मग पोशा मग आजकाल माहीत ना रागा जाते, काय पण करतात. त्याच्यामुळं नको काही दोष बीस त्यांना द्या नको, काही सांगा नको, मस्तपैकी खानपिन राहून देस, मस्त त्यांना ज्या वाटेल त्या करून देस. आणि सगळे मुलांसाठी जी पास झाली, जी नापास झाली त्यांच्यासाठी पण त्यांच्या भावी पिढी म्हणजे भावी आयुष्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. काहीतरी करत राहा, हार मानायची नाही. सांगला तसा ते काय औंध सांगला तसा औंध आंबेला मोर नाही आला तर तो पुढच्या वर्षी येईलच, पुढच्या वर्षी नाही आला तरी त्याच्या पुढच्या वर्षी येईलच. तसं आपल्या आयुष्याचं आहे, आयुष्यात ते यश मिळायचं त्या औंध नाही पुढच्या वर्षी नाही, एक ना एक ना एक दिवशी मिळेल. आपले प्रयत्न करायचा, काम करायचा. लोकांनी काय सांगला काय तिकडे लक्ष नाही द्यायचं. लोक तर काय आपल्याला आजही नाव ठेवतील, उद्याही नाव ठेवतील, त्यांच्या मागं लागायचं नाही, बरोबर? तर असा सगळं आहे. तर मित्रांनो, आता बारावी झाली तर काहीतरी तेरावीला काहीतरी तुम्ही चांगला काहीतरी निवडा, म्हणजे तेरावी करा, म्हणजे वेगवेगळ्या फॅकल्टी आहेत, वेगवेगळे कोर्स आहेत, म्हणजे तुमचा एज्युकेशनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्या वाटेल त्या तुम्ही जे जे वाटला, जे तुम्हाला ज्याच्यात आवड हवी त्याच्यात तुम्ही काहीतरी शिका, पुढे जा, आयुष्यभर शिकत राहा. मध्ये गॅप नको टाका, कारण गॅप पडला तर मग नंतर शिकायला मग मजा नाही राहत. त्याच्यामुळं काहीतरी मस्तपैकी करा, आपल्या आईवडिलांचं नाव वाढवा, काहीतरी दोन पैसे कमवा, शिकता शिकता दोन पैसे कमवा, जेणेकरून आपले घरादाराला थोडा हातभार होईल. बस एवढा का सांगायचा होता. तर मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडून फार फार म्हणजे खूप खूप शुभेच्छा. चला, बाय बाय.